कुदनूर इथं साडेआठ किलो वजनाचे रताळे आदळून आल्यानं आश्चर्य. प्रगतशील शेतीतून दुर्मिळ आणि उल्लेखनीय उत्पादन. गणेश रेडेकरांच्या कष्टांचे आणि आधुनिक शेतीचं यश.
चंदगड तालुक्यातील कुदनूर येथे प्रगतशील शेतीचा एक अनोखा आणि प्रेरणादायी अनुभव समोर आला आहे. येथील प्रगतशील शेतकरी गणेश अशोक रेडेकर यांच्या शेतामध्ये तब्बल साडेआठ किलो वजनाचे रताळे सापडल्याने संपूर्ण परिसरात आश्चर्य आणि कौतुकाची चर्चा सुरू झाली आहे. मूळचे अनसगे बेळगाव जिल्ह्यातील असलेले गणेश रेडेकर सध्या कुदनूर येथे वास्तव्यास असून ते आधुनिक आणि शास्त्रीय पद्धतीने शेती करत आहेत. यंदा त्यांनी रताळे हे पीक घेतलं होतं. योग्य मशागत, वेळेवर पाणी व्यवस्थापन, सेंद्रिय खतांचा वापर आणि नियोजनबद्ध शेती पद्धती यामुळे हे विक्रमी उत्पादन मिळाल्याचं रेडेकर यांनी सांगितलं. सामान्यतः रताळ्याचं वजन एक ते दोन किलोपर्यंत असतं, मात्र साडेआठ किलो वजनाचं रताळं मिळणं हे दुर्मिळ आणि उल्लेखनीय मानलं जातं. हे रताळं प्रदर्शनासाठी ठेवण्याचा मानसही गणेश रेडेकर यांनी व्यक्त केला असून यामुळे इतर शेतकऱ्यांना प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होतीये. रताळे हे केवळ कंदमूळ नसून ते पोषण मूल्याने समृद्ध अन्नपदार्थ आहे. रताळ्यामध्ये जीवनसत्व अ आणि क, फायबर तसेच ऊर्जा मोठ्या प्रमाणात असते. कमी खर्चात अधिक उत्पादन देणारे आणि टिकाऊ स्वरूपाचे हे पीक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरत आहे. बदलत्या हवामानाच्या पार्श्वभूमीवर रताळ्यासारखी कमी पाण्यावर येणारी आणि सुरक्षित उत्पादन देणारी पिके शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण ठरत आहेत. गणेश रेडेकर यांच्या शेतातील हे विक्रमी रताळे म्हणजे शेतकऱ्यांच्या मेहनतीचं, चिकाटीचं आणि आधुनिक शेतीवरील विश्वासाचं प्रतीक असल्याचं बोललं जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.